मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये महिपत नागराजला म्हणतो, त्या किल्लेदाराला तुम्ही अगोदर खोटं मडं दाखवलं होतं, पण आता खरं मडं तुम्ही तुमच्या वहिनीला मारून टाका असं सरळ सरळ महिपत नागराजला सांगतो. त्यावेळी आता साक्षी म्हणते, यावेळी आपण कुणाचाही खून करणार नाही आहोत अण्णा. ऑलरेडी त्या रिसॉर्टवर स्टे आलेला आहे आणि त्या विलासच्या खुनाचं प्रकरण मिटवता मिटवता नाकी नऊ आले, त्यामुळे आता आपण अजून एकही खून करायचाच नाही असं ती स्पष्टपणे अण्णांना सांगते. आता साक्षीनेच असं म्हटल्याबरोबर नागराज महिपतकडे पाहतो. तेव्हा माझ्या मुलीला कसं समजवायचं ना ते मी पाहतो, आता तुम्ही ठरवा काय करायचं असं म्हणून महिपत नागराजवर सर्व निर्णय सोपवून देतो. वहिनीला ठेवायचं की पाठवायचं हा सर्वस्वी निर्णय फक्त तुमचा असेल आणि जे काही पुढचं करायचंय ते मी करेल असं म्हणून महिपत नागराजला विचार करायला भाग पाडतो. इकडे सुभेदारांकडील सर्वजण हॉलमध्ये बसलेले असतात. sayali आणि कल्पनाने आता खाण्यापिण्याची सर्व तयारी केलेली असते. तेव्हा अश्विन म्हणतो, वहिनीने खाण्यापिण्याची तयारी केली तर आहे, परंतु आता आपण टीम्स पाडायच्यात. मग आता प्रिया लगेच लगबगीने अर्जुन शेजारी जाऊन बसते. ती प्रताप घरातील सर्वांना म्हणतो, मीच टीम्स पाडणार असं म्हणून तो सांगतो, sayali, कल्पना, अस्मिता आणि रविराज एका टीममध्ये आणि बाकी आपण राहिलेलो सर्व दुसऱ्या टीममध्ये, म्हणजे आपली विनिंग विनिंग टीम असणार असं म्हणून ते एकमेकांच्या हातावर टाळ्या देतात. अस्मिता म्हणते, मी ज्या टीममध्ये असते ना तीच विनिंग टीम असते. हा पूर्ण आजी म्हणतात, बाळा मला आणि प्रतापला खूप जुनी जुनी गाणी येतात, त्यामुळे विनिंग टीम तर आमचीच असेल. तेव्हा कल्पना सर्वांना सांगते, पूर्णाई आपलं गाणं ऐकून आपली pratima बाहेर आली तर आपण सर्व विनिंग टीम असणार आहोत. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, हो. pratima आता आतमध्ये बसलेली असते. त्यावेळी प्रिया आता मनातल्या मनात म्हणते, आणि हा प्लॅन अजिबात सफल होणार नाहीये, कारण मी प्रतिमाला असं घाबरवलंय ना की तिची इच्छाच राहणार नाहीये बाहेर येण्याची, पण या अंताक्षरीच्या निमित्ताने मला अर्जुनच्या जवळ जाता येईल असं म्हणून अजूनच ती अर्जुन शेजारी जाऊन बसते. तेव्हा sayali म्हणते, आता अंताक्षरी खेळायला आपण सुरुवात करूयात असं म्हणून ती पहिला मान पूर्णाजींना देते आणि म्हणते, तुम्ही गाणं गा अगोदर. मग आता पूर्णाजी म्हणतात, मी? त्यावेळी ती म्हणते, हो. मग आता एका तळ्यात होती बदके हे गाणं पूर्णाजी गाऊ लागतात. तेव्हा सर्वजण आता त्यांच्याकडे पाहतात, कारण पूर्णाजी आता प्रतिमावरूनच गाणं गात असतात. इकडे प्रतिमाच्या कानावर त्या गाण्याचा आवाज पडतो. त्यावेळी ती अतिशय भावूक होते आणि बाहेर पाहू लागते, परंतु आता जरा प्रियाने घाबरवल्यामुळे ती बाहेर येत नाही. आता घरातील सर्वांना पूर्णाजी जे गाणं गात आहे ते खूप आवडतं.
मग त्यानंतर पूर्णाजींचं गाणं म्हणून होतं तेव्हा सर्वजण टाळ्या वाजवतात. तर त्या म्हणतात की माझ्या प्रतिमाला हे गाणं खूप आवडायचं. तर आता प्रतिमाच्या हे आवडीचं गाणं आहे म्हटल्यावर pratima रूममधून बाहेर येते की काय असं सर्वांना वाटतं, म्हणून सर्वजण त्या दिशेने पाहू लागतात. पण pratima अजूनही आलेली नसते. तेव्हा सर्वांचा भ्रमनिरास होतो आणि सर्वजण पूर्णाजींना म्हणतात की खरंच हे गाणं खूप छान होतं. मग आता त्या म्हणतात की हो, माझ्या प्रतिमाला खरंच खूप आवडायचं हे, लहानपणी ती अगदी मन लावून ऐकायची. मग आता sayali म्हणते की या गाण्याचा अर्थ खरंच खूप सुंदर आहे, कारण एखाद्याच्या वर्णावरून कधी जाऊ नये. त्यानंतर आता प्रिया विचारते, मी पुढचं गाणं म्हणू का? मग आता सर्वजण म्हणतात हो म्हण ना. त्यावेळी पहिलं गाणं जे पूर्णाजीने म्हटलंय ना, पण देवाला वाहिलं असं समजू, असं म्हणून प्रताप तिला लगेच गायला सांगतो. तेव्हा प्रिया गाणं म्हणायला सुरुवात करते. तर ती आता छबीदार छबी मी तोऱ्यात उभी हे गाणं म्हणत असते. तेव्हा सर्वजण आश्चर्याने तिच्याकडे पाहू लागतात, गालातल्या गालात हसू लागतात, कारण प्रियाचं हे गाणं कुणालाच आवडत नाही. प्रिया अर्जुनकडे पाहत ते गाणं म्हणत असते. अस्मिता सोडून कुणालाच हे गाणं आवडत नाही. प्रताप तर कपाळावर आठ्याच आणतो. दुसरीकडे प्रतिमाच्या कानावर देखील त्या गाण्याचा आवाज पडतो आणि तिलाही खरं तर हे गाणं अजिबात आवडत नाही, म्हणून ती जास्त लक्ष देत नाही. इकडे आता प्रियाचं गाणं जेव्हा म्हणून होतं तेव्हा ती विचारते सर्वांना आवडलं का? मग आता सर्वजण गालातल्या गालात हसतात आणि हो असं म्हणतात. हा sayali म्हणते बाबा आता तुम्ही गाणं म्हणायचं. प्रताप विचारतो माझी बारी आहे का आता? मग आता ती म्हणते हो. तेव्हा आता कल्पनाकडे पाहत मी ओळखून आहे सारे तुझे बहाणे असं गाणं तो आता म्हणू लागतो आणि हातवारेसुद्धा करू लागतो. तर कल्पना खूपच गोड लाजत असते. घरातील सर्वांना देखील ते गाणं खूप आवडतं. सर्वांची नजर प्रतिमाच्या रूमकडे असते, तर प्रतिमालाही हे गाणं आवडतं. इकडे ती बाहेर पाहतच राहते, कारण तिला सतत असं वाटत असतं की अगोदर हे गाणं मी कुठेतरी ऐकलंय. त्यानंतर अश्विन म्हणतो वहिनी आता तू दादासाठी एखादं गाणं म्हण. तेव्हा ती म्हणते मी म्हणू लगेच? मग आता तो म्हणतो हो. त्यावेळी आता sayali म्हणते बरं ठीक आहे असं म्हणून ती अर्जुनकडे पाहून अगदी गोड लाजते आणि लगेच सांग कधी कळणार तुला भाव माझ्या मनातला हे गाणं ती अर्जुनसाठी आता म्हणू लागते. त्यावेळी अर्जुन अगदी प्रेमानेच तिच्याकडे पाहू लागतो. घरातील सर्वांना हे गाणं आवडतं. प्रिया अस्मिता मात्र नाक मुरडत असतात. इकडे आता प्रतिमाच्या कानावर त्या गाण्याचा आवाज पडतो. ती आपोआपच उठते, तिलाच तिचं काही समजत नाही. आता आपोआपच रूमच्या बाहेर जायला निघते. इकडे प्रतिमाला खरं तर सायलीकडे बाहेर यायचं असतं, परंतु घरातील सर्वजण असल्यामुळे ती काही येत नाही. मग दुसरीकडे आता अर्जुन हा सायलीकडे खूप वेळ पाहत असतो, कारण sayali खूपच अगदी भावपूर्ण गाणं म्हणत असते. त्याचवेळी प्रिया अर्जुनला धक्का मारते आणि तिकडे सतत काय पाहतोस असं विचारते. अर्जुन म लगेच इशारा करून सांगतो, नाही मी नाही पाहत तिकडे, असं म्हणून तो आता प्रियाला टाळून पुन्हा सायलीकडे पाहू लागतो. सायलीचा आवाज अतिशय गोड असल्यामुळे सर्वांनाच ते गाणं खूप आवडतं. प्रतिमाला काहीही करून बाहेर यायचंच असतं, परंतु तिचा आता नाईलाज झालेला असतो, त्यामुळे तिचा चेहराही पडतो. मग आता सायलीचं जेव्हा इकडे गाणं म्हणून होतं तेव्हा सर्वजण टाळ्या वाजवतात आणि म्हणतात, वाव काय छान गाणं म्हटलंस तू sayali. मग आता अश्विन म्हणतो, वहिनी तू खूप छान गाणं म्हटलं, पण दादा आता त्याला रिप्लाय तर मिळालाच पाहिजे ना. तेव्हा अर्जुन विचारतो, म्हणजे मी गाणं म्हणायचं, मला नाही येत ही जुनी वगैरे गाणी. मग आता तुला तर गावच लागेल वहिनीसाठी, असं अश्विन त्याला फोर्स करतो. तेव्हा अर्जुन हा सायलीसाठी ही नवरी असली हे गाणं आता म्हणत असतो. पुढचं काही समजत नसतं, गाणं येतच नसतं. त्यावेळी sayali आता त्याला थोडं म्हणून दाखवते. मग अर्जुन पुढे ते कंटिन्यू करतो. दोघेही एकमेकांना इशारे करत असतात. ते पाहून प्रियाचा जळफळाट होत असतो. सर्वांनाच आता अर्जुनने हे गायलेलं गाणं आवडतं. मग आता आतमध्ये pratima असते, खरं तर तिला बाहेर यायचं असतं, परंतु आता ती बाहेर येत नाही घरातील सर्वजण असल्यामुळे. इकडे अर्जुनचं गाणं म्हणून होतं त्यावेळी सर्वांनाच ते आवडतं. मग आता अश्विन म्हणतो, दादा खूप छान गाणं म्हटलास तू हां. त्यावेळी आता प्रिया मनातल्या मनात विचार करते, यांच्या दोघांचं तर आखो आखो में इशारा सुरू आहे, या दोघांचं या अंताक्षरीमुळे पॅचअप झालं तर काय करायचं, हाच प्रश्न आता तिच्या मनात सतत येतो. मग आता ती म्हणते, मी पण आता एक गाणं गाणार आहे असं म्हणून सर्वांना तसं त्याबद्दल ती सांगते. तेव्हा अश्विन म्हणतो, पुन्हा एक गाणं, अगं झालंय ना आता आपल्या टीममधलं. मग आता प्रताप म्हणतो, तिला गायचं असेल ना तर तिला गाऊ देत. मग आता रविराज म्हणतो, हो गा, कदाचित तुझाच आवाज प्रतिमापर्यंत पोहोचू शकेल म्हणून तू गा गाणं. हा ती लगेच आता रुपेरी वाळूत हे गाणं म्हणायला लागते. कल्पना तर डोक्यालाच हात लावते. प्रियाचं एकही गाणं कुणालाच आवडलेलं नसतं. ती ज्यावेळी आता अर्जुनला धक्का मारते तेव्हा sayali आता हसतच त्या दोघांकडे पाहते आणि लगेच स्वतः गाणं म्हणायला सुरुवात करते. सायलीचा गोड आणि मंजूळ तो आवाज ऐकून इकडे प्रतिमाला पुन्हा भारावून येतं, अगदी बाहेर तिला यावंसं वाटतं. सर्वजण मात्र प्रतिमाच्या रूमकडे पाहत असतात, कधी एकदा ती बाहेर येते. तेव्हा आता प्रियाचा खूप जळफळाट होऊ लागतो, तर त्या दोघींमध्ये अर्जुनचीच आता कोंडी होते, त्यामुळे तो गप्प बसून घेतो. मग आता तुझं मागवतो मी आता हे गणपती बाप्पाचं गाणं अश्विन म्हणतो. इकडे प्रतिमाच्या मनाची घालमेल सुरू होत असते, कधी एकदा मी बाहेर येते.
बाहेर सर्वजण आता तिची वाटच पाहत. तर आता रविराज देखील मनातल्या मनात विचार करतो, कधी एकदा pratima बाहेर येतीये, आपण एवढा अंताक्षरी करण्याचा घाट घातलाय तरीही अजून ती बाहेर आली नाही. हाच विचार त्याच्या मनात सतत सुरू असतो आणि प्रतिमाच्या रूमकडे त्याचे डोळे लागलेले असतात. काही वेळानंतर आता कल्पना देखील खूप छान असं गाणं म्हणत असते. ते गाणं खास करून सर्वांना खूप आवडतं आणि प्रतिमाला देखील. ती आता गालातल्या गालात हसत असते आणि बाहेर ती पाहत असते. त्यानंतर प्रिया आता म्हणते, अस्मिता तू पण एखादं गाणं म्हण ना गं. मग आता अस्मिता म्हणते ठीक आहे. त्यावेळी पूर्णाजी म्हणतात बस करा आता, हे ज्या आपण व्यक्तीसाठी हा अंताक्षरीचा घाट घातलाय ते आपलं उद्दिष्ट साध्य होत नाहीये, मग आता आपण हे कसं करायचं, म्हणून त्या अंताक्षरी आता थांबवायला सांगतात. त्याचवेळी आता सर्वांचा मूड ऑफ होतो. मग आता sayali सर्वांना सांगते, अशी गोष्ट आहे ज्यांचा आवाज ऐकल्यानंतर किंवा त्यांच्या ओळखीचं गाणं त्यांच्या कानावर पडल्यानंतर pratima आत्या बाहेर येऊ शकतात. मग आता प्रताप विचारतो कोणती बाळा? मग आता sayali म्हणते बाबा अहो आपण रविराज सरांना जर गाणं गायला सांगितलं म्हणजे pratima आत्यांच्या एखाद्या आठवणीतलं किंवा जर त्यांनी म्हटलं तर मग खरंच होऊ शकतं हे काम. तेव्हा प्रियाचा आता जळफळाट होऊ लागतो. मग आता इकडे sayali म्हणते म्हणा ना रविराज सर. pratima लगेच बाहेर जायला निघते. मग आता रविराज का रे दुरावा हे गाणं म्हणायला सुरुवात करतो. तेव्हा pratima बाहेर पाहतच राहते. तिला थोडं थोडं आता आवाज ओळखीचा वाटू लागतो. मग आता ती सारखी सतत बाहेर पाहत असल्यामुळे इकडे सर्वांची नजर मात्र प्रतिमाच्याच रूमकडे असते. कधी एकदा ती बाहेर येते ते. तरीही आता रविराज गाणं म्हणत असताना दोन चार ओळी तो म्हणतो, परंतु त्याला जोराचा ठसका लागतो. मग आता सर्वजण जरा घाबरतातच, लगेच रविराजकडे पाहू लागतात. सर्वांना खूप वाईट वाटत असतं, कारण एवढे प्रयत्न करून देखील आता तेथे pratima आलेली नसते. त्यावेळी आता सर्वांच्या आशा संपतात. मग आता sayali रविराजचं राहिलेलं ते पू अपूर्ण गाणं असतं ते पूर्ण करू लागते आणि पुढे कंटिन्यू गाऊ लागते. अपराध माझा असा काय झाला गाणं जेव्हा ती आता गाऊ लागते तेव्हा सर्वजण सायलीकडे पाहू लागतात. हा रविराजला आता सायलीच्या मनातील वेगळ्याच भावना कळतात, कारण रविराज हा खूप इमोशनल होऊन आता तिच्याकडे पाहत असतो. कारण आता त्याला कुठे ना कुठे जाणवत असतं आमचं दोघांचं काहीतरी असं नातं आहे, जे मला सायलीबद्दल वाटतं ते मला प्रियाबद्दल वाटत नाही, असं म्हणून आता तो त्याबद्दल विचार करू लागतो आणि सारखा सतत सायलीकडे पाहत खूप रडत असतो. त्यावेळी आता इकडे प्रतिमाचेही डोळे पाणवतात. मग आता ती लगेच बाहेर यायला निघते. त्यावेळी आता सायलीचे प्रयत्न मात्र चालूच असतात. ती गाणं गातच असते, ती अजिबात थांबत नाही. तिला कुठे ना कुठे असं वाटत असतं की pratima नक्कीच बाहेर येईल, म्हणून ती आता अपराध माझा काय झाला हे गाणं गाऊ लागते.
आणि पुन्हा पुन्हा ते पुढे कंटिन्यू करू लागते. सर्वांची नजर मात्र दरवाजाकडेच असते आणि सायलीच्या गाण्याकडेही. तेवढ्यातच आता pratima रडतच तेथे येते. त्यावेळी घरातील सर्वजण आता उठून उभे राहतात, कारण कुणाला जे शक्य झालेलं नसतं ते आता सायलीने करून दाखवलेलं असतं. सर्वांच्या डोळ्यात आता चटकन पाणी येतं. घरातील प्रत्येकजण रडत असतो. प्रियाच्या चेहऱ्यावरचा मात्र रंग उडतो. सायलीचा आवाज ऐकून, सायलीच्या गाण्यातील ते भाव ऐकून pratima बाहेर आलेली असते. सर्वांनाच खूप आनंद होतो. सर्वांच्या चेहऱ्यावरील आता भाव बदलतात. पर्यंत सर्वांच्या चेहऱ्यावर असे भाव असतात की सगळं काही संपलं, म्हणजे प्रतिमाला काहीच समजत नाही. परंतु आता pratima आल्यामुळे सर्वांच्या मनात एक आशेचा किरण जागा होतो. ती आता सायलीजवळ जाते तेव्हा sayali तिच्याकडे पाहते. गाणं गायचं थांबतच नाही. तेव्हा pratima अगदी तिच्या जवळ जाते आणि तिला घट्ट मिठीत घेते. तेव्हा आता त्या दोघीही खूप इमोशनल झालेले असतात आणि कधी नव्हे ते एवढ्या रडलेल्या असतात. एकमेकींना मिठी मारून त्या खूप रडत असतात. तर त्या दोघींचं एकमेकींवरील प्रेम पाहून सर्वांच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहतात. तर रविराज देखील अगदी सायलीजवळ जातो आणि तिच्या डोक्यावरून अगदी प्रेमाने हात फिरवतो. त्यालाही समजलेलं असतं आपण कुणी काही केलं नाही, परंतु सायलीने ते करून दाखवलं. आता हे गाणं गाऊन सायलीने सर्वांना आनंदाचा जणू धक्काच दिलेला असतो, कारण pratima आणि ती एकमेकींच्या अगदी जवळ आलेले असतात. सायलीला देखील आईची माया आता मिळालेली असते. आता मित्रांनो, पुढील भागामध्ये sayali रूममध्ये जाते आणि Arjuna ला खूप रडतच म्हणते की प्रिया पहा ना किती नशीबवान आहे. मला असं वाटतं ना pratima आत्यांसारखीच माझी आई असेल. माझी फक्त आता एकच इच्छा आहे. खरंच प्रिया नशीबवान असून तिला तिची आई पुन्हा आश्रमात राहूनही भेटली आहे. मला असं वाटतं ना माझी आई आयुष्यात मला एकदाच भेटावी. तिच्या चरणांना स्पर्श केला ना मला खरंच खूप मोठं भाग्य मिळेल. कधीतरी मला माझी आई भेटली पाहिजे असं म्हणून ती खूप रडते. तेव्हा तिच्या मनातील या भावना Arjuna ला समजतात आणि त्याच्याही डोळ्यात तिच्या या रडण्याने पाणी येतं. त्यालाही समजतं की sayali खूप इमोशनल झाली आहे, म्हणूनच आता तो आपल्या हातांनी तिचे अश्रू पुसतो. sayali त्याच्याकडे पाहतच राहते. Arjuna ला तिच्याबद्दल खूप वाईट वाटतं. तर मित्रांनो, अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.